गावागावात ठेवणार आहोत, जिल्ह्या जिल्ह्यात ठेवणार आहोत. ही शेतकऱ्याची राख आहे, त्याच्या हाडांची राख आहे, त्याच्या भावनारूपी हाडांची राख आहे. त्या राखेला प्रत्येक गावात दर्शनाला नेणार, प्रत्येक पुढाऱ्याच्या घरापुढे दर्शनाला नेणार.
नमस्कार, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज मध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. बातमी आहे शेतकरी हिताची, जी बातमी पाठीमागे पण आपण प्रसारित केली होती. शेतकऱ्यांनी एल्गार असा पुकारलेला आहे. Nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील शेलू गावाने एक बॅनर झळकवलं होतं केंद्र सरकारच्या विरोधात. सात तारखेला जो शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्र सरकारने ऍक्शन घेतली आणि कांद्याची निर्यात बंदी या ठिकाणी केली होती आणि शेतकऱ्यांनी त्याचा प्रचंड रोष म्हणून या चांदवड तालुक्याच्या शेलू गावामध्ये शेतक मतदान बंदीचं बॅनर झळकून असा निषेध नोंदवला होता आणि या गावाने मतदान बंदी केंद्र सरकारच्या विरोधात या ठिकाणी पुकारलेले असताना चांदवड तालुक्यातील रेडगाव गावाने देखील आता त्याच पद्धतीने या ठिकाणी केंद्र सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी बॅनरचं अनावरण केलेलं दिसत आहे. आणि आता शेलूच्या पाठोपाठ रेडगाव गावाने केंद्र सरकारच्या निषेधार्थ मतदान बंदीचे बॅनर लावून निषेध केला आहे. विशेष म्हणजे प्रहारला तालुक्यातील प्रचंड शेतकऱ्यांची साथ मिळताना दिसत असून वारंवार शेतकऱ्यांसाठी आंदोलनात सहभागी होणारे तालुक्यातील दहिवद गावातील शेतकरी पुत्र प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांना या ठिकाणी शेतकऱ्यांनी आमंत्रित केलं असून शेलू गावात देखील त्यांच्याच हस्ते या बॅनरचं उद्घाटन झालं होतं. आणि आता त्याच पाठोपाठ रेडगावमध्ये देखील निंबाळकरांच्या हस्ते या ठिकाणी बॅनरचं अनावरण करून शेतकऱ्यांनी प्रचंड या ठिकाणी रोष व्यक्त केला. आणि निंबाळकरांनी यावेळी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले की यावेळी भविष्यात देखील शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे असे आंदोलन आम्ही सुरूच ठेवत ठेवणार असून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं एकमेव आमचं स्वप्न असणार आहे. आणि तसेच उद्या देखील चांदवडच्या रेस्ट हाऊस पासून ते प्रांत कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये या ठिकाणी आंदोलन होणार आहे. आणि प्रातिनिधिक स्वरूपाचं या ठिकाणी प्रेतयात्रा ही रेस्ट हाऊस ते प्रांत कार्यालय येथे नेऊन त्या ठिकाणी अग्निडाग देण्यात येणार आहे. या या मोहिमेमध्ये या आंदोलनामध्ये अनेक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून आणि अजूनही जे शेतकरी ज्यांना माहिती पोचली नाही त्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असे या ठिकाणी निंबाळकरांनी शेतकऱ्यांना संबोधित केलेलं आहे. या ठिकाणी आपण जाऊया थेट रेडगावमध्ये, काय बोलले शेतकरी, काय बोलले निंबाळकर आणि अजून शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज साठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
निषेध असो. अरे या मोदी सरकारचा निषेध असो. या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय जवान जय किसान.
कांदा निर्यात बंदी उठलीच पाहिजे,
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे.
कांदा बंदी निर्यात उठलीच पाहिजे,
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे. कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान.
गावागावात ठेवणार आहोत, जिल्ह्या जिल्ह्यात ठेवणार आहोत. ही शेतकऱ्याची राख आहे, त्याच्या हाडांची राख आहे, त्याच्या भावनारूपी हाडांची राख आहे. त्या राखेला प्रत्येक गावात दर्शनाला नेणार, प्रत्येक पुढाऱ्याच्या घरापुढे दर्शनाला नेणार आणि जाणीव करून देणार, जाणीव करून देणार आमच्यातला राम तुम्ही मारता आहात, आमच्या रामाची खरी राख आहे. पुतळ्यातल्या रामापेक्षा माझ्या शरीरात असलेला राम महत्वाचा आहे आणि तो राम मारण्याचं धोरण तुम्ही राबवता आहात का? आम्ही बेसावध आहोत म्हणून, आपण बेसावध आहोत म्हणून हे करतात. जर तो अंतर्भूत बदल होत असेल तरच हा बॅनर इथं ठेवा, नाहीतर हा बॅनर झाकला तरी चालेल. शो नाही करायचा आहे आपल्याला, वास्तविकतेची लढाई लढायची आहे. आणि जर शो होत असेल तर सांगतो, नका लावू बॅनर, काही त्या शो वाचून राहिलेलं नाहीये. हा अंतर्भूत बदल इतका करा का त्या ठिकाणी खासदारच विरोधात निवडून आला पाहिजे. तो कुठल्या पक्षाचा काय ते योग्य वेळी ठरवा, कोण चांगलं कोण वाईट हे नंतर ठरवा, परंतु आपल्यासाठी महत्वाचं कोण हे आत्ताच ठरवा. आपल्यासाठी महत्वाचं आत्ताच्या क्षणाला विरोध करणं हेच महत्वाचं आहे निर्यात बंदीच्या धोरणाचं. आणि जर तुम्हाला हे जमलं तर मित्रांनो, एकाएकी रातोरात निर्यात बंदीची कुऱ्हाड येणार नाही. त्याच्या पुढे असलेले मुद्दे चव्हाट्यावर अनेक मुद्दे आहेत. स्वातंत्र्यापासूनच्या कायद्याच्या आधारे तुम्ही आमच्या कांद्याचं संरक्षण करताय. स्वातंत्र्यापासून असलेल्या सगळ्यांच्या कायद्यामध्ये सुधारणा झाली, आमच्या कायद्यामध्ये का सुधारणा होत नाही? आमचा कायदा काय सांगतो? हा जीवनावश्यक आहे. कोणी सांगितलं कांदा जीवनावश्यक आहे? कोणी सांगितलं? अरे जे जीवन आवश्यक आहे, घर, पाणी हे तर महाग करून ठेवलं आणि हे स्वस्त करायला निघालं. काही कारण नसताना कांद्याला राजकारणात अडकवलं. कोणी सांगितलं कांदा जीवन आवश्यक आहे? ती काय मेडिसिन आहे? आणि तो जगण्याचा एक भाग आहे, तो एक व्यवहार आहे. प्रत्येकाचे व्यवहार सुलभ आणि सोपे होत आहे. अगदी नोकरापासून तर व्यापाऱ्यापर्यंत, व्यापाऱ्यापासून तर राजकारण्यापर्यंत सगळ्यांचे व्यवहार सुलभ चालू आहे. मग सगळ्यात अवघड व्यवहार आमचा शेती निविष्ठांचा का? याचं उत्तर जर एखादा अर्थशास्त्र शिकत असेल तर त्याला मिळवता येऊ शकेल. नोटाबंदीचे परिणाम आहे माऊली सगळे, फक्त आणि फक्त नोटाबंदीचे. जास्त लोकांकडे जास्त पैसा आला तर चलनी अल्प असलेल्या लोकांकडे तूट निर्माण होईल या भीतीनं फसलेला निर्णय आहे. राधाकृष्ण विखे पाटील का भाजपात गेले? त्यांना भाजप आवडलं म्हणून गेले. मी तेच का नाव घेतलं बरं? का नाव घेतलं ते? प्रचंड संपत्तीचं संकलन असलेली ही माणसं आहेत. ही काळी संपत्ती झाकण्यासाठी ते तिकडे गेले. मग यांची संपत्ती तिकडे गेली, यांच्या सत्तेत ते भाजपात गेले, पण संपत्तीचा हिशोब लागला का? नाही लागला ना. ती तूट आहे, ती तूट हे निर्यात बंदीला धोरणाला कारणीभूत आहे. समजून घ्या हे विषय. असे किती राधाकृष्ण विखे पाटील देशामध्ये गेले हो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.